अस्लम शेख.
अध्यक्ष महोदय, दिव्यांग, निराधार, विधवा, ज्येष्ठ नागरिक यांना काही आर्थिक आधार मिळावा यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रवण बल सेवा, राजनियुक्ती वेतन योजना राबवण्याकरता या योजना निराधारांसाठी अत्यंत उपयोग व दिलासी देणारी ही योजना आहे.
7-8 नाव आहे, 7-8 7-8 नाव आहे. प्रवीण,
लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला मागितला जात आहे.
7-8 नावानंतर
याच्यात महत्वाचा प्रश्न हे आहे की जे दिव्यांग आहेत, जे चालू शकत नाही, त्यांना दरवर्षी पहिल्यांदा तर आमदारकडे जावं लागतोय, मग आमदारच्या नंतर ते तलाठीकडे जाणार आणि तलाठीच्या नंतर ते तहसीलदारकडे जाणार.
देतो ना, 7-8 नाव. अरे किती दिले
म्हणजे आता तुम्ही विचार करा मंत्री महोदय साहेब, कारण हा सब्जेक्ट तुमच्या खात्याशी निगडीत आहेत की ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बघता येत नाही, त्यांना दरवर्षी तुम्ही मागत आहे.
नाव?
आणि समाज कल्याण केंद्राच्या एक सेक्टरमध्ये 5 वर्षासाठी त्यांना तुम्ही रिलीफ देण्यात केलेलं आहे. म्हणजे त्यांना एकदा तुम्ही त्यांनी सर्टिफिकेट घेतला की त्यांना 5 वर्ष परत जाण्याची आवश्यकता नसते. मग आता हा जे त्यांना बघता येत नाही, ज्यांना चालता येत नाही, त्यांच्यासाठी पण तुम्ही तशीच हे कारवाई करणार की नाही? अध्यक्ष महोदय.
एक मिनिट.
सभापती अध्यक्ष महोदय, परवाच याच्याबद्दल दिव्यांगाच्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि संजय गांधी योजनेला प्रत्येक वर्षी लागणारे प्रमाणपत्र हे दरवर्षी लागू नये याकरता बैठक झाली आहे. लवकरच याचा शासन निर्णय निघतोय.